बोल साहेब, बोल.
साहेब, साहेब बाल ठाकरे से मैं माफी मांग रहा हूँ और महाराष्ट्र से भी मैं माफी मांगता हूँ।
सगळ्या महाराष्ट्राच्या मराठी जनतेची माफी मागतोय, बोल.
जनता से भी मैं माफी मांगता हूँ पूरे महाराष्ट्र से कि मेरा ये ऐसा कोई इरादा नहीं था।
जर तुम्ही मराठी असाल, महाराष्ट्रीय असाल तर मुंबईमध्ये तुम्हाला नोकरी मिळणार नाहीये. होय, तुम्ही ही कंपनीची जाहिरात बघा, यामध्ये स्पष्ट असं लिहिलेलं आहे की आमच्याकडे नॉन महाराष्ट्रीय लोकांनाच फक्त नोकऱ्या मिळतील. मुंबईमधल्या आर्या गोल्ड कंपनीची ही जाहिरात आहे. भले या घटनेनंतर मुंबईच्या मनसे कार्यकर्त्यांनी त्याला मनसे उत्तर दिलेलं आहे आणि त्यानंतर त्यांनी सगळ्यांची माफी सुद्धा मागितली आहे, पण यामुळे पुन्हा एकदा तोच मुद्दा प्रकाश झोतात येतो की मुंबईसारख्या ठिकाणी महाराष्ट्रामध्ये मराठी भाषा आणि मराठी माणसाला दुय्यम स्थान तर नाही, स्थानच दिलं जात नाहीये. आणि ही एक घटना नाहीये, यापूर्वी सुद्धा मुंबईसारख्या ठिकाणी मराठी माणसाला घर, नोकरी आणि जागा नाकारण्याचे प्रकार घडताना आपण सर्वांनी पाहिले. झी 24 तासने सप्टेंबर 2023 मध्ये केलेला हा सर्वे बघा. या सर्वेनुसार 92% लोक म्हणतात की होय, मुंबईमध्ये मराठी माणसाला घर, जागा नाकारली जाते. हीच मुंबई या महाराष्ट्राचा भाग व्हावी यासाठी 106 हुतात्म्यांनी संयुक्त महाराष्ट्र चळवळीमध्ये जे बलिदान दिलं ते बलिदान आपण विसरलोय का? अशा घटनेनंतर सुरेश भटांच्या ओळी आठवायला लागतात की पाहुणे जरी असंख्य पोसते मराठी, पण आपल्या घरात हाल सोसते मराठी.